Hi friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. मी रेडी झाली आहे ऑफिसला जाण्यासाठी. मी उठल्यानंतर टिफिन बनवला, घरातील सर्व कामं आवरली, देवपूजा केली आणि मी निघते आहे ऑफिसला. तर ऑफिसला जाण्यासाठी मी आधी केला नाश्ता. नाश्त्यामध्ये मी खाल्लेलं डाळिंब. डाळिंब खाऊन मी निघाले ऑफिसला. ऑफिसमध्ये पोचले. पोचल्यानंतर मी माझं काम स्टार्ट केलं. काम स्टार्ट झाल्यानंतर मी एंट्रन्समध्ये पाहिलं एक व्ह्यू. तिथे डेकोरेशन केलं होतं फुलांचं. तुम्ही पाहू शकता ते किती सुंदर होतं. मला खूप आवडलं. मग मी त्याचा व्हिडिओ शूट केला तुम्हालाही दाखवण्यासाठी. नंतर मी माझं परत काम स्टार्ट केलं. काम झाल्यानंतर मी लंच ब्रेकमध्ये खाल्ली भाजी, चपाती आणि सलाड. लंच झाल्यावर मी रिटर्न जात होते. तर रिटर्न जाताना मी पाहिलं तिकडे एक स्टॉल लागलेला होता, जिकडं राखी आणि गणपतीचं मटेरियल विकायला बसलेले होते. कंटिन्युअसली असे स्टॉल येतच राहतात ऑफिसमध्ये. नंतर मी माझं काम केलं आणि मग मी गेले माझं ट्रीट बॉक्स घ्यायला. ते देत होती आमची company because of twenty five years complete झाले इंडियामध्ये, म्हणून त्यांनी सगळ्यांना ट्रीट बॉक्स दिलेलं. तर मी माझं ट्रीट बॉक्स घेतलं. ट्रीट बॉक्समध्ये होते चॉकलेट्स, ड्रायफ्रूट चॉकलेट्स आहेत. तर मी माझं ट्रीट बॉक्स घेतलं आणि घरी आले. घरी आल्यानंतर मी माझ्या घरातली कामं आवरली.
आणि नंतर मी गेले वडापाव खायला. तर आमच्या इथे एक फेमस वडापाव आहे, तिकडे खूप गर्दी असते. तर मलाही ती वडापाव खायची इच्छा झाली, म्हणून मी जाऊन एक वडापाव खाल्ला. वडापावची टेस्ट खूप मस्त होती आणि वडापावसोबतची चटणी तर एकदम टेस्टी होती. आज मी संध्याकाळी जेवणच नाही केलं. नंतर मी बसले गॅलरीमध्ये, गॅलरीचा व्ह्यू एन्जॉय करायला. तर मी तिकडं पाहिले मोर नाचताना. तर मग मी तुम्हालाही दाखवते व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहू शकता किती सुंदर नाचत आहेत मोर. खरं तर मोर हे पाऊस पडल्यावर नाचतात, पण माहीत नाही आता पाऊसही पडत नव्हता, पण ते नाचत होते. कधी कधी असं होतं, हे मोर कधी कधी पाऊस नसले ना तरी नाचतात. आम्हाला खूप वेळा पाहायला भेटतं. म्हटलं मी तर रोजच पाहते, आज तुम्हालाही दाखवावं म्हणून मी व्हिडिओ शूट केला. तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर व्ह्यू दिसत आहे. तुम्ही कधी मोर नाचताना पाहिला आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नसेल पाहिला तर माझ्या व्हिडिओमध्ये पहा, तुम्हाला मोर नाचताना पाहायला भेटेल.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.